नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या बदलापूर पुर्व एम आय डी सी परिसरात आहोत. एम आय डी सी परिसरात आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वायुगळती झालेली आहे. एम आय डी सी परिसरात सध्या आपण आहोत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एम आय डी एका कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी वायुगळती मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता की नागरिकांना विविध समस्यांना या ठिकाणी त्यामुळे सामोरं जावं लागतंय. श्वास घेण्याचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांना नागरिकांची समस्या उद्भवते. नागरिकांना बदलापूर पुर्व एम आय डी सी परिसरात सध्या आपण आहोत. गेले दीड एक दीड तासापासून या ठिकाणी वायुगळती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. रस्त्यावर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात वायूचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. अनेक नागरिकांच्या तक्रारी संबंधित प्रशासनाकडे या या कारणामुळे करण्यात येत आहेत. बदलापूर पुर्व एम आय डी सी परिसरात संपूर्ण रस्त्यावर या ठिकाणी वायू वायूचं प्रमाण आहे. अनेक नागरिक या ठिकाणी प्रवास करत असतात आणि वायुगळती मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गेल्या अर्धा एक दीड तासापासून या ठिकाणी संबंधित परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वायू पसरलेला आहे. अनेक नागरिक आपण बघू शकता की तोंडाला रुमाल लावून या ठिकाणी प्रवास करत आहेत. विविध समस्यांना त्यामुळे नागरिकांना सामोरं जावं लागतंय. आता संबंधित प्रशासनाकडून या कंपनीवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.